वसमत तालुक्यात अचानक झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसाने तालुक्याला अक्षरशः झोडपून काढले. नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. अचानक झालेल्या पावसामुळे शाळेत गेलेले विद्यार्थी आणि कामानिमित्त बाहेर पडलेल्या नागरिकांची चांगलीच तारंबळ उडाली. तर प्राप्त माहितीनुसार वसमत तालुक्यातील गुंडा या गावातील शेतकामासाठी गेलेल्या दोन महिला ओढ्याला आलेल्या पुराच्या पाण्यात वाहून गेल्याची प्राथमिक माहिती सूत्राकडून मिळाली. याबरोबरच ढगफुटी सदृश्य पावसाने वसमत तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हाताला आलेल्या सोयाबीन, तूर, मूग यासारखे अनेक पिकं पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले असून शेतकरी हवालदिल झालाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गिरीश देशमुख यांनी.
या दोन्ही एक पण मी खाली ठेवल्या नाही, जेवायला सगळे बसायला म्हणून.
आदिवासी आरक्षणाच्या रक्षणासाठी महागाव येथे तहसीलदार कार्यालयासमोर मोठ्या संख्येने एकत्रित येऊन आदिवासी बांधवांनी तहसीलदारांना निवेदन दिले. तर यावेळी महागाव सोबतच मुंबई सुद्धा जाम केल्याशिवाय राहणार नाही असा देखील इशारा आदिवासी बांधवांनी मनुवादी सरकारला दिलाय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अक्षय डाखोरे यांनी. यवतमाळ जिल्ह्यातील कोटंबा येथे बुद्ध संदेश शिक्षण प्रचार सभेचे विलासराव डांगे यांच्या प्रमुख उपस्थितीत कोटंबा येथील बी सी मुलांचे वसतिगृह आणि सावित्रीबाई फुले मुलींचे वसतिगृह या दोन्ही वसतिगृहातील दोनशे विद्यार्थ्यांना शालेय उपयोग वस्तूचे वितरित करण्यात आले. कोणताही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये, त्याचबरोबर त्यांना शैक्षणिक अडीअडचणी येऊ नयेत यासाठी आसान्य फाउंडेशन कटिबद्ध असून त्याचाच एक भाग म्हणून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावरील आनंद ओसंडून वाहत होता. त्याचबरोबर वसतिगृहातील विद्यार्थ्यांनी कुठलीही शैक्षणिक अडचण आली असेल तर आसान्य फाउंडेशन मदतीसाठी सदैव तत्पर आहे असं देखील डॉक्टर किशोर बनसोडे यांनी सांगितले. या कार्यक्रमाला विलासराव डांगे, किशोर बनसोडे, संजय राठोड, संकेत फुलमाळी, आशा वानखडे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मृणालिनी दहीकर यांनी.
यवतमाळ जिल्ह्यात काँग्रेस पक्षाच्या वतीने जन आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. शेतकऱ्यांच्या सोयाबीन पिकाला सहा ते सात हजार तर कापसाला दहा हजार रुपये हमी भाव मिळावा, त्याचसोबत शेतकऱ्यांची कर्ज सरसकट माफ करावीत अशा मागण्यांचे निवेदन यवतमाळ जिल्हा अधिकाऱ्यांना देण्यात आले. यावेळी काँग्रेस पक्षाच्या सीमा तेलंग, जिल्हा अध्यक्ष देशमुख, वर्षा निकम आणि प्राध्यापक पंढरी पाठे यांच्यासह मोठ्या संख्येने यवतमाळ जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि शेतकरी उपस्थित होते. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यवतमाळ जिल्हा दौऱ्यावर येणार असून त्या अनुषंगाने मुख्यमंत्री गो बॅक अशा घोषणा देखील देण्यात आल्या. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी राजेश ऐकणार यांनी.
नाही. यवतमाळ जिल्ह्याला वारंवार शेतकरी आत्महत्या जिल्हा म्हणून जगात प्रसिद्ध, भारतात प्रसिद्ध असताना यांना एकदा मिटिंग घ्यायला वेळ भेटली नाही. आणि तुम्ही शासकीय दौऱ्यावर येता, पक्षाची कामं करता आणि इथे शेतकऱ्यांबद्दल तुम्हाला काही सेन्सिटिव्हिटी नाही आहे. त्या संदर्भात आमचा त्यांच्या दौऱ्याला विरोध आहे, म्हणून आम्ही ते निषेध नोंदवत आहे. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी त्यांनी विशेष पॅकेज द्यावं. पूर्ण वेळ कृषी अधिकारी नाही आमच्या जिल्ह्याला, जो जिल्हा आत्महत्याग्रस्त जिल्हा आहे. शर्मनाक गोष्ट आहे ती जिल्ह्यासाठी की तुम्ही पूर्ण वेळ कृषी अधिकारी देऊ शकत नाही, मग शेतकऱ्यांनी कोणाला मागण्या सांगायच्या?
आत्म्याच्या इन्चार्जला तुम्ही कृषी अधिकारी म्हणून ठेवलं, काय त्यांना संवेदना असतील शेतक शेतकऱ्याविषयी? आणि आम्हाला सरसकट आता जी आमचं नुकसान भरपाई झाली ती आम्हाला पन्नास हजार रुपये हेक्टरी भरपाई पाहिजे. ठीक आहे.
कर्जमाफी, शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यावी.
सोयाबीनला सहा हजारच्या वर भाव पाहिजे, कापसाला दहा हजारच्या वर भाव पाहिजे, हे आमच्या मागण्या आहे.
या सगळ्या शेतकऱ्यांच्या मागण्यासाठी आम्ही
बरोबर आहे.
बरोबर आहे.
हे निवेदन आहे.
ई पीक पाणी संदर्भात फार मोठ्या अडचणी आहेत.
आणि सर, पक्षाचं एक करून फायदा नाही ना. आमचं कसं आहे, आम्ही आम्ही शेतकरी आहे,
माऊली या समोर.
एक मिनिट, एक मिनिट बक्षी सर, रिक्वेस्ट अशी आहे, ई पीक पाणी संदर्भात यवतमाळमध्ये मोठ्या प्रमाणात अडचणी आहेत.
आम्हाला काही पक्षाशी घेणं नाही कोण्या.
जिल्ह्यामध्ये आत्ताच नाही तर गेल्या अनेक वर्षापासून मोठ्या प्रमाणात कापसाचं उत्पादन होतं, तरीही आता सी सी आयचे खूप प्रॉब्लेम आहेत, नॅशनल ॲग्रिकल्चर कॉपरेटिव्ह मार्केटिंग फेडरेशनचे प्रॉब्लेम आहेत, कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडियाचे प्रॉब्लेम आहेत, ई पीक पाणी संदर्भात अडचणी आहेत, खूप अडचणी आहेत. बक्षी सर, रिक्वेस्ट आहे आणि हे लक्षात घ्या, मी तर लँडलेस लेबर आहे, पण ह्या शेतकऱ्यांच्या जर अडचणी दूर नाही झाल्या तर येणारा काळ शंभर टक्के अंधाराचा असेल. ही तुम्हाला मायबाप म्हणून सरकारच्या हं, बेकार काम आहे.
पोरांचे शिक्षण बंद होतील सर आमच्या. आमच्याकडे तेवढे पैसे नाही राहिले आता शिल्लक. जमिनी विकत विकण्याशिवाय काही इलाज नाही राहिला.
कापूस आयात शुल्काचा मोठा प्रॉब्लेम आहे. इतर देशातनं भारतामध्ये कापूस आयात केला जातोय, त्याचा पण अडचणी शेतकऱ्यांवरती मोठ्या प्रमाणात येऊ शकतात. नाफेड तर सोयाबीनची एवढी चुकीच्या पद्धतीनं खरेदी करते, नाफेडची केंद्रच नसतात. बरं, नोंदणी झाली त्या शेतकऱ्याला सुद्धा हमीभावाने सोयाबीन विकता येत नाही.
विकता येत नाही, विकता येत नाही.
अशा खूप साऱ्या अडचणी आहेत, टेक्निकल इश्यू आहेत. मला वाटतं हे सगळे इश्यू रूट लेवलवरती सॉल्व्ह होणारे आहेत, तुमच्याच लेवलवरती. असा विषय नाही की बाबा खूपच लांब जावं लागतं, अशातला काहीच विषय नाही सर. आपण अनुभवी आहात, आमच्यासाठी रिस्पेक्टेड आहात. चुकीचं एक एकटं एकही विधान आम्हाला तुम्हाला उद्गारायचं नाही, पण विनंती आहे, हंबल रिक्वेस्ट आहे की जे होते ते करा. ई पीक पाणीची तारीख तुम्हाला वाढवता येते, वाढवून द्या.
तलाठी कृषी सेवकच्या माध्यमातून तुम्हाला ई पीक पाहणी करता येते, ती करून द्या. ह्या लोकांना कामाला लावा ना. उद्याचा दौरा झाला की अडाणी शेतकऱ्यांना सर्वचा प्रॉब्लेम येतो,
अडाणी शेतकऱ्याला जमत नाही ना. अरे शक्यच नाही आहे. आमच्या गावातले लोक आता एक साधी चर्चा आहे, ते मोबाईल घेऊन बसतात, नाही राहत कुणाकडे मोबाईल, कसं काय करणार आहे?
दिवस दिवस जाते.
कोणी शंभर रुपये शंभर रुपये दोनशे रुपये गावातले पोरं मागतायत, कसे देणार आहे
रेंजचे भरपूर प्रॉब्लेम येते.
कुठून देणार?
मग? हो सर,
ह्या रूट लेवलच्या अडचणी आहेत, आपण सोडवाव्यात ही सर्व शेतकऱ्याच्या वतीनं विनंती आहे.
तुम्हाला लक्षात आलं असेल बहुतेक आम्हाला काय माहिती.
आणि ती जुनी आणेवारीत पण बदल करावा.
पीक आणेवारी.
नाही पण कशी चुकीची पण आमच्या आमच्यावर लादल्या जाते.
सेकंड, जिल्ह्याला प्रभारी कृषी अधिकारी आहे अजूनही माननीय डबरे साहेब, मदत करत नाहीत ते.
आणि ते मदत नाही करत सर कोणी, आम्हाला कोणी मदत नाही करत. त्यांना फोन केला ना, ते म्हणतात तुम्ही एखाद्या पोराला घ्या, त्या पोराचा नंबर देतात, तो पोरगा उपलब्ध नसतो, तो कोणाच्या वेल्डिंगच्या दुकानात किंवा पांढेला तिथं असतो. मग त्याची म्हणजे आता आमची अशी परिस्थिती झाली की त्या पांठ्या वाल्याजवळ जाऊन आम्हाला तिथे बसावं लागतं, बाबा चला आमच्या शेतामध्ये इथं करून दे.
सर, पीक विमा जो काढत आहे ना आपण, तर त्याच्या अटीशर्तीसुद्धा आपले जे खालचे कर्मचारी आहे हे शेतकऱ्यापर्यंत पोहोचवत नाही की कोणत्या क्रायटेरियात आपण बसून कुठं नाही बसू.
नाही, त्याचे मंडळे असतात ना, प्रत्येकाचं नुकसान झालेलं असतं त्याला भेटत असतं.
उद्या ते काय होतात, तुम्ही इन्शुरन्स काढायला लावून देतात, पण त्यांच्या अटीशर्ती एवढ्या गा- जाचक करून ठेवलेल्या आहे त्यांनी का त्या शेतकऱ्यांना तो त्याच्यात बसत नाही. पाच वर्षाची त्यांनी सरासरी काढून त्याच्यात ते देणार आहे. पहिले कसं होतं, या वर्षीचं याच वर्षीचं कॅल्क्युलेट होत होतं, आता पाच वर्षाची सरासरी काढतील. पाच वर्षाच्या सरासरीत किती लोक बसतील सर, तुम्हीच सांगा. तर हे कसं, हे चुकीचं धोरण आहे ना सर. आणि आपल्या कृषी अधिकाऱ्यांना सर माहीत आहे का या पीक विम्याबद्दल एक रुपयाची पण माहिती नाही.
आणि सर तू
कोण राबवतं, कोण एजन्सी कशी सिलेक्ट होते काहीच माहीत नाही. फक्त काढा म्हणतात. असं कसं होईल सर? शेतकऱ्यापर्यंत सगळ्या गोष्टी पोहोचल्या पाहिजे. आपण जे शासन राबवतो आपल्या कर्मचाऱ्यालाच त्याच्याबद्दल माहिती नाही, म्हणजे किती मोठी शोकांतिका आहे.
ना जातीसाठी ना धर्मासाठी, एक होऊ तर आपल्या बळीराजासाठी, असं म्हणत मंत्री बच्चू कडू यांनी आर्णी तालुक्यातील दाभाडी गावात जाहीर सभा घेतली. यावेळी शेतकरी, शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ, मच्छीमार यांच्यासाठी ही हक्काची लढाई लढत आहे. संपूर्ण तालुक्यातच नाही तर महाराष्ट्रात पाण्याने हाहाकार झाला असून बळीराजाचं मोठं नुकसान झालंय. तर शासनाने झोपेचं सोंग घेतलं आहे, त्यामुळे आपल्याला जागृत होणं गरजेचं आहे, असं मत बच्चू कडू यांनी मांडलंय. आर्णीतील शेतकरी आणि कार्यकर्त्यांनी कापूस, तूर, सोयाबीन या पिकापासून तयार केलेले हार घालून बच्चू कडू यांचे स्वागत करण्यात आलंय. तर प्रहार तालुका अध्यक्ष रवी जाधव, उपाध्यक्ष नीरज राठोड, अतुल इंगळे, युवराज जाधव, अनिल खडसे यांच्यासह समस्त अधिकारी, पदाधिकारी, शेतकरी बांधव या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी पूजा ढाले आणि आरिफ खान यांनी.
हे काय म्हणतं माहित आहे? निवडणुकीच्या वेळेस सातबारा कोरा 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 करत मत घेतले आणि आता ते बोलतात काय, आता म्हणते दुष्काळ पडला ना. अरे येडूया, थोडा इकडे येऊन पहा. एक महिन्यापासून पाऊस चालू आहे, सोयाबीन मोठी झाली पण शेंगा फुटत नाही. आज आम्ही पाहतोय फुल पिवळी पडायला लागली. पराठीचे बोंड फुटणार का नाही फुटणार, एवढ्या मोठ्या हातामध्ये दोन बोंड सापडले आम्हाला. आणि आमचे मुख्यमंत्री म्हणतोय दुष्काळ पडल्यावर पाहू कर्जमुक्ती. लाज नाही वाटत? तेव्हा काय तूप होता का? थोडी लाज नाही वाटली पाहिजे? अरे कर्जमुक्तीच्या नावानं मत घ्यायचंय आणि आता म्हणायचं दुष्काळ पडल्यावर, मग तेव्हाच सांगायचं होतं ना का दुष्काळ पडला तर माफी करू. आता कोणता दुष्काळ पडायचा राहिला? आणि राहिलं भावाचं, दुष्काळापेक्षा तर भावात मुश्किल आहे आता. आता सोयाबीनचे भाव चौतीसशे आहे बाजारात. ते जेव्हा पंधरा दिवसांना हमी घेतात तेव्हा सोयाबीन तीन हजारावर येते. सरकारी भाव आहे पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये हमी भाव. पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपयांना विकत घेणार गव्हर्नमेंट आहे तुमच्यात ताकद? पंजाबचा शेतकरी नव्वद टक्के माल हमी भावानं विकतो, मजबूत आहे, भगतसिंगासारखे लढतं. आणि आम्ही आहे गांधीची अवलाद, गरीब असतोय, जातीपाती धर्माच्या नावानं लढतोय. शेतकरी म्हणून कधी लढतच नाही आम्ही. आम्ही शेतकरी म्हणून लढता आलं पाहिजे. असू दे जाती जात कोणती, पार्टी कोणती, मी शेतकरी म्हणून बाहेर आल्याशिवाय राहणार नाही. या भूमिका जेथपर्यंत माझा शेतकरी घेणार नाही तोपर्यंत आमच्या घरात आनंद येऊ शकणार नाही. हम आम्ही कठोर होतोय, शिव्या देऊ, आम्ही स्वतः बदला म्हणून, लेकिन हम पीछे नहीं, आगे जाने वाले हैं, डरेंगे नहीं, मारने वाले, मार कर दिखाने वाले. आम्ही त्या विचारानं समोर जावं लागणार आहे. सात दिवसाचा अन्नत्याग आंदोलन झालं, सात दिवस पायी फिरलोय. त्याच्या अगोदर तीन दिवस उपोषणाला बसलो रायगडच्या पायथ्याशी, छत्रपती शिवरायांच्या राजधानी जिकडे आमची सगळ्यांची राजधानी होती त्या ठिकाणी तीन दिवस उपाशी बसलो. तिथून मुख्यमंत्र्यांना फोन केला आणि कर्जमाफीबद्दल बोलू नका असं सांगितलं. म्हटलं आम्ही सोडणार नाही, तुम्ही राम भक्त आहे. राम प्रभू रामचंद्रांनी सांगितलं प्राण जाए लेकिन वचन ना जाए. त्या राम भक्ताची खऱ्या अर्थानं तुम्ही भक्त असाल तर सीता मायले सुद्धा अग्निपरीक्षा द्यायला लावली. एवढं प्रजेवर प्रेम होतं रामाचं. तुम्ही अवलाद आहे सारी कारण की रावणाची. तुम्ही त्या राम भक्ताचं काही ठेवलं नाही, फक्त मुंह में राम और बगल में छुरी है तुम्हारे, काट डालो दुश्मनों को.
काँग्रेस होतं ते तसं आणि आता तुम्ही त्याच्यापेक्षा भारी निघाले. अशी मनाची वेळ येते का काँग्रेस बरे होते. किमान व्यक्तिगत राग नव्हता. वसंतरावच्या आयुष्यामध्ये चामनरावचे एकमेकाची दुश्मनी होती, पण जेव्हा चामनराव अंदर गेले तेव्हा वसंतराव नाही चामनरावच्या आईले भेटायला गेले. ही संस्कृती आहे महाराष्ट्राची. हे निघाले आता मारून टाका, कापून टाका, हे सगळे आक्याचे आका तयार केले बीजेपीनं गावागावात, तालुक्यात. याचा आका मुंबईत बसलाय. निवड दोन नंबरवर काम सुरू आहे. तुमचं आमचं कुठेही हित नाही. इथं दरी जे पडली आहे ते ग्रामीण वर्सेस शहर, अधिकारी वर्सेस शेतकरी, हा भेद आहे. तिथं मानात दिलं जातं आणि इथं मेलो तरी भेटणं भेटत नाही. चौथी.
अड्याळ पोलीस स्टेशनचे निरीक्षक धनंजय पाटील हे आपल्या सहकार्यासह गस्तीवर असताना भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील अड्याळ पोलीस स्टेशनच्या हद्दीत असलेल्या मौजा चिंचाळ स्मशानभूमी परिसरात विनापरवाना मुरमाचे उत्खनन करत असताना काही लोक पोलिसांना आढळून आल्याने त्यांच्यावर कारवाई करीत एक जे सी बी आणि तीन ट्रॅक्टर असा एकूण चौतीस लाख एक हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. तर जे सी बीचे चालक धर्मवीर खोब्रागडे, ट्रॅक्टर चालक शूरवीर खोब्रागडे, वैभव नखाते, विकी टेकाम सर्व राहणार चिंचाळ यांच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस हवालदार रवींद्र आंबेडुरे करत आहेत. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रकाश नागतोडे यांनी. ऐतिहासिक ओळख असणाऱ्या रोहा शहरात डॉक्टर चिंतामणराव देशमुख नाट्यगृहाचा उद्घाटन सोहळा पार पडला असून या उद्घाटन सोहळ्याला उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित होते. यावेळी बोलताना ते म्हणाले, कोरोना काळात या नाट्यगृहाचे भूमिपूजन माझ्या हस्ते संपन्न झाले होते. त्याच नाट्यगृहाचे उद्घाटन ही माझ्या हस्तेच होत आहे, याचा मला आनंद आहे. तर डॉक्टर चिंतामणराव देशमुख यांनी देशातच नव्हे तर जगाच्या पटलावरही आपले नाव कोरले असून त्यांच्या प्रशासकीय कारकिर्दी खूप महत्त्वाची आहे. अत्याधुनिक सोयी सुविधांनी सुसज्ज असलेले हे नाट्यगृह आवश्यक सुविधा संपन्न आहे. रोह्यासह परिसरातील कलारसिक आणि कलाकारांसाठी हे एक हक्काचं व्यासपीठ ठरणार असून राज्यभरातील विविध सांस्कृतिक कार्यक्रमाचा लाभ घेण्यासाठी हे नाट्यगृह महत्त्वाची भूमिका पार पाडेल, याबाबत शंकाच नाही. लोकार्पण विशेष प्रयोगाच्या निमित्ताने मोरूची मावशी या नाटकाच्या कलावंताचे स्वागत करून त्यांना प्रयोगासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी खासदार सुनील तटकरे, महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे, जिल्हाधिकारी किशन जावळे, मुख्य कार्यकारी अधिकारी नेहा भोसले, सिने अभिनेता सयाजी शिंदे, भरत जाधव तसेच विविध विभागांचे शासकीय अधिकारी, कर्मचारी आणि रोह्या शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी किरण बंधनकर यांनी.
आहे आणि इतकं सुंदर निसर्ग सौंदर्य आहे की अक्षरशः डोळ्याचं पारणं फिटतं, इतकं सुंदर. वेळ कसा जातो. कालच मी सयाजीरावांना आज विचारलं तुम्ही कधी आला, ते म्हणलं
की आरक्षण देताना ईडब्ल्यू एस किंवा ओबीसी मधून दहा टक्के आरक्षण ते आम्ही रद्द करू का? अनपढांचं आम्ही ऐकत नाही, सुशिक्षितांनी बोलायला पाहिजे.
कोणाचं ऐकत नाही
अनपढ लोकांचं आम्ही ऐकणार नाही, सुशिक्षितांनी बोलायला पाहिजे.
हो का? आम्ही सर्वांनी मिळून आम्ही जे सरकार चालवतोय त्यामध्ये कुठल्याही घटकाला आम्हाला नाराज करायचं नाही. आमची पहिल्यापासून भूमिका ती आहे, राज्याच्या प्रमुखांनी पण ती सांगितलेली आहे. आता हा निर्णय झाल्यानंतर वेगवेगळ्या प्रकारे मतप्रवाह, वेगवेगळे मान्यवर, प्रत्येकाला संविधानाने, लोकशाहीने आणि घटनेने बोलण्याचा अधिकार दिलेला आहे. परंतु आमचा एकच प्रयत्न आहे की ह्या महाराष्ट्रामध्ये जातीय सलोखा राहावा, सगळ्यांना त्यांना त्यांचा न्याय त्या ठिकाणी मिळावा आणि तशा प्रकारचा प्रयत्न आमच्या महायुतीच्या सरकारचा आणि महायुतीच्या सरकारमध्ये काम करत असणाऱ्या आमच्या सर्व प्रमुखांचा आहे.
दादा, कुर्डुवाडी मुरुम प्रकरण जे आहे त्यात अजितदादांवरती गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी अंजली दमानिया यांनी केलेली आहे. आणि
जे काही नियमाने असेल ते करा.
अजितदादा रॉबिनहुड सारखी भूमिका बजावतात असं सदाभाऊ खोत म्हणाले.
हे का ज्यांना कुणाला मी सांगितलं ना, उद्या तू पण आणखीन काहीतरी नाव देऊ शकतो. तुम्हाला प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. मला त्याबद्दल जे काही मी ट्विट करायचं ते केलेलं आहे आणि मला जे सांगायचं ते सांगितलेलं आहे. मला आता त्या विषयावर कुठली गोष्ट बोलायची नाही. कायद्याने नियमाने ज्या गोष्टी करायच्या असतील ती करायला प्रत्येकाला मुभा आहे.
आजच्या कार आजच्या उपराष्ट्रपती पदाच्या शपथविधीला अजितदादा उपस्थित नव्हते, त्याबद्दल.
माझं त्या संदर्भामध्ये मी तटकरे साहेबांनी, आमचे जे खासदार आहेत त्यांनी, आम्ही सगळ्यांनी ठरवलेलं आहे. प्रफुल्लभाई असतील, सुनेत्रा पवार असतील, तटकरे साहेब असतील, नितीन पाटील असतील, स्वतः उप उपराष्ट्रपती त्यांच्या जे घर त्यांना मिळतं दिल्लीला, ते मिळाल्यानंतर तिथं जाऊन त्यांच्या घरी जाऊन मी त्यांना भेटणार आहे, शुभेच्छा देणार आहे. ऑलरेडी त्यांची निवड झाल्यानंतर मी शुभेच्छा दिलेल्या आहेत. माझा हा कार्यक्रम पहिला त्या ठिकाणी ठरलेला होता आणि आपल्यालाही माहिती होतं की परवा दिवशी माझी तब्येत बरी नव्हती. मी परवा दिवशी पूर्ण दिवस विश्रांती घेतली. काल मंत्रालयामध्ये जाऊन मी दोन्ही दिवसाच्या सगळ्या मिटिंग उरकल्या आणि आज इकडं ह्या सभागृहाचं लोकार्पण करण्याच्या कार्यक्रमाला आलेलो आहे.
तर संजय राऊत म्हणाले की अजित पवार उचापत्या एवढ्या करतात, त्यांना अज्ञातवासात जावं लागेल.
दादा.
कशाबद्दल?
अज्ञातवासामध्ये अजित पवार जावं लागेल.
मी अज्ञातवासात कधीच जात नाहीये. मी आपल्याला सांगू कुठल्या डॉक्टरच्या माझ्या मला ट्रीटमेंट होती ते त्याचं नाव देऊ का? डॉक्टर कपोते, त्यांना विचारा. काय आहे, तुम्ही पत्रकार मित्रांनो, एक तर मी जास्त तुमच्याशी बोलत नाही आणि तुम्ही असले काही विषय काढता, हे विषय आपल्या राज्याच्या दृष्टीने महत्त्वाचे. आज एवढं चांगलं रोह्यामध्ये रायगड जिल्ह्यात सुंदर सभागृह झालेलं आहे, स्वतः सीडींच्या नावाने झालेलं आहे. खूप वर्ष हे काम रेंगाळलेलं होतं, मध्ये झालं, परंतु त्याला काही वेगवेगळ्या अडचणी आल्या. त्याच्यामध्ये बिल्डिंगचं स्ट्रक्चरल ऑडिट तटकरे साहेबांनी केल्यानंतर ते पुन्हा त्याच्यामध्ये नवच उभं करणं गरजेचं होतं. नाट्यरसिकांच्या करता एवढं सुंदर सभागृह उभं केलेलं आहे आणि त्याचा लोकार्पण कार्यक्रम झालेला आहे. त्या कार्यक्रमाला आम्ही सगळ्या कलावंतांनाही शुभेच्छा दिलेल्या आहेत, हे उभं करणाऱ्यांनाही शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि नाट्यरसिकांना एक पर्वणी ह्या निमित्तानं मिळणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी आपण सांगितलेल्या आहेत. मी जे काही महत्त्वाच्या बाबी असतील त्या विचारात त्याला मी उत्तर द्यायला तयार आहे, परंतु कोणतरी अमुक असं काहीतरी बोलला त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे? जो बोलला त्या प्रत्येकालाच बोलण्याचा अधिकार आहे. आता मध्ये तुम्ही दोन भाऊ एकत्र भेटले त्याच दाखवत बसल्या बातम्या दोघं, अरे ते त्यांचे ब्लड रिलेशन आहे, ते भेटणार, त्याच्यामध्ये फार तुम्ही त्याला वेगळं स्वरूप देण्याचं कारण काय? तो प्रत्येकाचा तो घरगुती प्रश्न आहे, त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे. कोण जर एकत्र येत असतील तर त्यांना शुभेच्छा द्यायच्या आणि आपलं आपण पुढे जायचं.
आता मराठा आणि ओबीसी आरक्षणाच्या संदर्भामध्ये राज्याची भूमिका सुरू आहे, काय सांगा?
दादा आणि दादा
नाही, त्यामध्ये कुणावरही अन्याय केला जाणार नाही अशा पद्धतीनं आमच्या महायुतीचे मुख्यमंत्री या नात्याने देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलेलं आहे आणि त्याच रस्त्याने सरकारने जायचं ठरवलेलं आहे.
दादा आणि तटकरे साहेबांना
त्याच्यामुळं कुठल्याही घटकावर अन्याय होणार नाही ही काळजी सरकार घेतंय आणि घेणार.
दादा आणि तटकरे साहेबांनी प्रश्न आहे की मंत्री भरत गोगावले यांनी सांगितलंय की या सभागृहा संदर्भात रोहा मुख्याधिकारी यांच्यावर हक्कभंग प्रस्ताव आणणार.
जाऊ द्या आता, काय विषय काय फारसा महत्वाचा नाही.
नाही नाही कशाबद्दल आणणार?
त्यांचं नाव पत्रिकेमध्ये नव्हतं.
आता मी त्याच्यावरती नंतर बोलणार. आजचा दिवस चांगला आहे, आजचा दिवस खूप चांगला आहे.
त्या त्या संदर्भामध्ये आम्ही आज एक चांगली सुरुवात इथं झालेली आहे. माझी सगळ्या पत्रकार मित्रांनाही विनंती आहे की मी सुरुवातीला सांगितलं, प्रत्येकाला आपलं आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे. कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये राहून सगळ्यांनी काम करावं हे संविधानाने आपल्याला शिकवलेलं आहे. हे घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कायद्याने घटनेने आपल्याला सांगितलेलं आहे, तसं आपण सगळे वागूया. धन्यवाद.
जनुना वाघडोह गावात एका व्यक्तीने चक्क शेती वहिवाटाचा रस्ता कुंपण घालून बंद केलाय. त्याचबरोबर पशुधनाच्या चाऱ्यासाठी असलेले सात हेक्टर क्षेत्रफळ ई क्लास जमीन ही जेसीबी आणि पोकलँडद्वारे रात्रीच्या वेळी सपाटीकरण करून घेतलंय. या विरोधात गावातील शंभर ते दीडशे नागरिकांनी सह्या करून अचलपूर तहसीलदारांना निवेदन दिले. या निवेदनाद्वारे गावकऱ्यांनी गावाशेजारील गावठण ई क्लास जमिनीवर नागरिकांना राहण्यासाठी सुद्धा घरकुल बांधणीकरिता भूखंड उपलब्ध करून द्यावा अशी मागणी केली. गावकऱ्यांनी तहसीलदार गडकल यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी तात्काळ या परिसराला भेट देऊन सर्व अतिक्रमण काढून टाकण्याचे तसेच चौकशीचे आदेश अधिकारी आणि तलाठ्यांना देणार असल्याचं सांगितलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी दीपक इंगळे यांनी. मुंबई विद्यापीठातील पाली विभागाच्या स्वतंत्र हक्कासाठी पीएच डी विद्यार्थी भदंत विमानसा यांनी संवैधानिक आंदोलन सुरू केले. विद्यापीठातील पाली विभागाला स्वतंत्र दर्जा मिळावा यासाठी भदंत विमानसा यांनी विद्यापीठ प्रशासनाला तातडीने सरकारकडे प्रस्ताव पाठवण्याची मागणी केली. यासोबतच तीनशे विद्यार्थ्यांसाठी पुरेशा वसतिगृह उपलब्ध करून द्यावेत आणि कलिना परिसरातील अनधिकृत कब्जा हटवण्याचा आग्रह केलाय. एकोणावीसशे बारा ते तेरा मध्ये धर्मानंद कोसंबी यांनी स्थापन केलेला पाली विभाग संस्कृत विभागाच्या दबावाखाली असून तो अवेस्ता पहलवी विभागाला हस्तांतरित करण्याचा प्रयत्न होत असल्याचा आरोप भदंत विमानसा यांनी केलाय. पाली भाषेच्या स्वतंत्र अस्तित्वासाठी आणि सांस्कृतिक उत्पीडनाविरोधात शांततापूर्ण पाली भाषा आणि प्रभागमुक्ती आंदोलन सुरू करण्याचं आवाहन केलंय. या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विनोद कांबळे यांनी.
हे म्हणणं आहे की तो सीबीएसचा परिसर जो आहे, अण्णाभाऊ साठे परिसर सीबीएसचा, तो त्यांच्याकडून खाली करून घेण्यात यावा आणि त्यांचं स्थलांतर त्यांना दिलेल्या जागेमध्ये पूर्णपणे करावं, जेणेकरून तिथे तीनशे विद्यार्थी संख्येचं वसतिगृह जाहीर करता येईल विद्यापीठाला. इथे पीएच डीचं वसतिगृह नाही आहे, त्यामुळे तिथे तीनशे विद्यार्थी राहू शकतील. हा झाला विद्यार्थी केंद्रीय प्रश्न. त्यानंतर पाली संदर्भात माझे तीन मुद्दे आहेत. पहिला मुद्दा आहे, एकोणीसशे बारा साली स्थापन झालेला संस्कृत विभागामध्ये पाली हा विषय कालांतराने नष्ट होत गेला आणि पुन्हा दोन हजार पाच साली संस्कृत विभागातच त्याचं पुनरुज्जीवन झालं आणि दोन हजार सात पासून तो वेगळा दोन खोल्यांमध्ये विभाग सुरू झाला. आम्हाला असं म्हणायचं आहे की तिथे असंख्य विद्यार्थी प्रवेश घेत असूनही इतर विभागांच्या तुलनेत तो विभाग दोन हजार पाच सालापासून सुरळीत चालत असूनही आतापर्यंत बरोबर दोन हजार पाच साली अण्णाभाऊ साठे परिसरामध्ये सी बी एस नावाचा एक केंद्र शासनाचा अभ्यासक्रम आला आणि त्याला ती जागा दिल्या गेली. कालांतराने त्यांना त्यांची एक नवी जागा दिल्या गेली, तिथे ते स्थलांतरित झालीही, पण ते दोन्ही परिसर व्यापून आहेत.
अशाच नव्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi twenty four by seven. नवा भारत, नवा विचार.